म्हणायला गेलं तर हे पुण्यातलंच दृश्य आहे, अर्धी गर्द वनराईचं. परंतु ही जागा कुठे आहे माहिती आहे? विश्वास बसणार नाही सांगून, परंतु हे ससून हॉस्पिटलचंच आवार आहे आणि या ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये ही संस्था जी आहे सोफोश श्रीवत्स, ही गेले कित्येक वर्ष खूप चांगलं सामाजिक कार्य करते. दोन तास, होय, फक्त दोन तासाचा जन्माचा अवधी झाल्यानंतर सुद्धा ज्या मुलांना आई वडील सांभाळू शकत नाहीत, कारण काही असतील, तिथपासनं दोन वर्षापर्यंतची अनेक अनाथ मुलं ही याच संस्थेमध्ये दाखल होतात. सोफोश श्रीवत्स संस्थेच्या आवारामध्ये मी आत्ता आहे आणि या संस्थेमध्ये हिरिरीने काम करणाऱ्या तीन कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत. नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार, अगदी उत्तम आहोत.
मला समजावून सांगणार की या संस्थेच्या कार्याबद्दल किती वर्ष झाली, काय कार्य चाललंय?
सोफोश म्हणजे Society of Friends of the Sassoon Hospitals. एकोणीसशे चौसष्ट साली म्हणजे सत्तावन्न वर्षापूर्वी सोफोशची सुरुवात झालेली आहे.
बापरे. हां.
आणि समाजातील जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत की ज्यांना समाजकार्याचं खूप आवड होती असे लोक म्हणजे मिसेस मंदाकिनी द्रविड आणि मिसेस हर्षिला मनसुखानी की ज्या ससूनमध्ये समाजसेवक म्हणून काम करत होत्या, त्यांनी ह्या संस्थेची सुरुवात केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबर जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत की सुमनताई किर्लोस्कर असतील, नाना शहाणे असतील, चारुदत्त सरपोतदार, यशवंत मेहेंदळे, गुल मनसुखानी, लीलाताई मर्चंट असे सगळे लोक एकत्र येऊन मग हे कार्य सोफोचं पुढे सुरू झालं.
आत्ता इथं किती मुलं आहेत, काय आत्ताची परिस्थिती?
आपल्याकडे साधारण नवजात अर्भकांपासनं सहा वर्षाच्या मुलांपर्यंत मुलं इथे ठेवण्याची परवानगी आहे, म्हणजे तसं लायसन आहे आपल्याकडे. आत्ता आपल्याकडे चाळीस मुलं आहेत वेगवेगळ्या वयोगटातली.
मला एक समजून सांगणार का की अशा संस्थांचं कार्य हे देणगीवरती मुख्यत्वे चालू असतं, तर काय परिस्थिती आत्ता?
देणगी मुळेच आमची संस्था आजपर्यंत आम्ही इथवर चालवू शकलेलो आहोत. पण नेहमी देणगी ही फक्त पैशाच्या स्वरूपात नसते. आम्हाला पैशांबरोबर इतर अनेक वस्तू आणि हे सतत लागत असतात. आणि सध्याच्या परिस्थितीत म्हणजे सध्या कोविडच्या सिच्युएशनमध्ये आमचा पूर्ण इथला चाइल्ड केअर स्टाफ जो आहे तो सगळा इथे राहून अ, काम करतोय गेली अ- अनेक गेले अनेक महिने. त्याच्यामुळे आम्हाला सध्या अ, पैशांबरोबर इतर धान्य, इतर अ, ज्या सगळ्या वस्तू आहेत की अगदी बारीक बारीक की साधं हँड सॅनिटायझर किंवा फ्लोअर क्लीनर्स, ह्या सर्व गोष्टींची आम्हाला सातत्याने जरूर अ, भासत असते. अ, आम्हाला आत्ता इथे अ, हिंदुस्थान युनिलिव्हरकडून अतिशय अ, मोठ्या प्रमाणात मदत त्यांनी केलेली आहे.
रोज कमी कमी
डोमेक्सचे फ्लोअर क्लीनर्स आलेले आहेत, पेप्सोडंटच्या टूथपेस्ट्स आहेत, नंतर लाईफ बॉय साबण आहे, हँड सॅनिटायझर आहे की जे सध्याच्या काळात अतिशय महत्त्वाची गोष्ट झालेली आहे की रोज हँड सॅनिटेशन हे इतकं महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या स्वरूपात आम्हाला मदत आज हिंदुस्थान युनिलिव्हरकडून मिळालेली आहे.
आत्ताच्या घडीला आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत हवीच आहे, मग ती वस्तुरूपात असली तरी ती आम्हाला मोलाचीच आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये क्लेनलीनेस ह्या गोष्टीला खूपच महत्त्व आलेलं आहे. तसंही आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आधीपासनं खूपच स्वच्छता आम्ही राखत होतो, पण आता त्याला जरा दुजोरा मिळालेला आहे, त्यामुळे ही मदत आम्हाला खूपच उपयोगी पडणार आहे.
खरं त्यांचे आभार कसे मानावेत हे अ, आम्हाला आत्ता इथे समजत नाही आहे, कारण ही आत्ता शुभांगी म्हणली तशी अतिशय मोलाची मदत आहे. आणि अ, ह्याच्या पुढे मी जाऊन असं म्हणेन की या प- देणगी रूपाने हिंदुस्थान युनिलिव्हर ही एक सोफोशच्या फॅमिलीमध्ये आज त्यांचा अ, सहभाग झालेला आहे आणि ह्यापुढेही आम्हाला हिंदुस्थान युनिलिव्हरकडून काही ना काही स्वरूपाची मदत मिळत राहील अशी आम्ही आशा करतो. We would like to invite the officials of Hindustan Unilever, त्यांनी इथे येऊन बघावं आम्ही काय काम करतो, आमची संस्था बघावी आणि अ, त्यांना ह्याची निश्चित अ, खात्री पटेल ही संस्था बघून की त्यांनी आज जी आम्हाला मदत केलेली आहे ती नक्की चांगल्या प्रकारे आम्ही अ, त्याचं युटिलायझेशन करू शकलेलो आहोत.
अनाथ मुलांसाठी हे माझं घर आहे. आत्ता अशा संस्थांना मदतीची अत्यंत निकड आहे. पैशाच्या रूपानं, वेळेच्या रूपानं, वस्तूंच्या रूपानं, धान्याच्या रूपानं, औषधाच्या रूपानं कुठल्याही प्रकारे मदत ही आत्ता वेलकमच आहे. हिंदुस्थान लिव्हर सारख्या मल्टीनॅशनल कंपनीनी ही जाणीव ठेवून आत्ता जी मदत केली आहे त्याचं मोल करताच येणार नाही.